तसे दोन पक्ष या स्वयंवराच्या मंडपातही दिसत आहेत. मथुरेच्या युद्धात सतरा वेळा पराभव होऊ नये, आपला निवाडा झाला नाही असे म्हणणारा हा कृष्ण शेवटचा निकाल ऐकण्याकरता या स्वयंवराच्या मंडपात आला आहे. तेव्हा ताई, आता तू तुझ्या हातातील माळ या शिशुपालाच्या गळ्यात घाल आणि त्याला कंसवधाचा सूड उघडण्याची आज्ञा दे.
दादा, कंसवध करून राजमंडळात धर्मस्थापना करणाऱ्या पुरुष सिंहाला दादा कंसवध करणाऱ्यांची सेवा घडावी म्हणून मी ही माळ माझ्या हाती घेतली आहे. त्यांचे सामर्थ्य किती अलोट आहे हे काल मी माझ्या डोळ्यांनी पाहिले असून दादा त्यांचे औदार्य सामर्थ्याहून अधिक आहे हे आताच माझ्या
या अपमानाचे परिणाम फार भयंकर होतील.
करून राजमंडळात.
माझी बहीण दासी नको व्हायला,
दासी म्हणून माझा शिरवयाचा होतो.
दादा, दादा हे काय?
माझी बहीण दासी नको व्हायला. रुक्मिणी, तुझी पुष्कळ आर्जवे केली, तुला समजावून सांगितले तरी तू ऐकत नाहीस. आता निर्वाणीचा उपाय मला योजिलाच पाहिजे. हा प्रत्येकाचा हक्क आहे. आपल्या बहिणीला कपटी भाषणाने फसवणाऱ्याचा वध करण्याचा अधिकार मला आहे. कृष्णा, खडगा बस.
दादा हे काय? माझ्या मर्जीस येईल त्याच्याच गळ्यात मी माळ घालायची ना?
तुझ्या मर्जीस येईल त्याच्या नव्हे तर माझ्या मर्जीस येईल त्याच्या गळ्यात आनंदाने आणि स्वेच्छेने माळ घालायची आहे तुला.
राजकन्ये, तू काळजी करू नकोस. मी खडगयुद्ध मल्लयुद्धालाही तयार आहे. राजकन्ये, या उन्मत्ताला एका हाताने जिवंत धरून स्वयंवर पार पाडण्यास मी समर्थ आहे.
रुक्मिणी, तुझ्या हातातील माळ या कृष्णाच्या गळ्यात घातलेली जिवंतपणे मी केव्हाही पाहू शकत नाही. कृष्णा, एकतर यावेळी तू तरी मेला पाहिजेस, नाहीतर मी तरी मेलो पाहिजे.
तुला जिवंत ठेवून तुझ्या मानेवर गुडघा रोवून तुला माझ्या गळ्यातील स्वयंवराची माळ पाहाव्यास लावेन.
हा तुझा भ्रम आहे. तुझ्याशी द्वंद्व करीत असता माझ्या उजव्या हातातील हे खडग तुझ्या छातीत घुसेल आणि माझ्या डाव्या हातातील हा खंजीर तुझी सरशी झाल्यास तुझा गुडघा माझ्या छातीला रोवण्यापूर्वी माझ्या हृदयात शिरेल. रुक्मिणी, आता मी कृष्णवध करून या तुझ्या हातातील माळ मी शिशुपालाच्या गळ्यात तुला घालाव्यास लावेन आणि दुर्दैवाने जर का ती माळ या गवळ्याच्या गळ्यात पडायची असेल तर या तुझ्या हातातील मालेत या तुझ्या भावाचे शिर गुंफून माझ्या रक्ताने भिजलेली माळ या गवळ्याच्या गळ्यात तुला घालावास मिळेल. कृष्णा, खडगा बस.
दादा, दादा माझं ऐक, दादा माझं ऐक आणि मग पाहिजे तर युद्ध कर. दादा खडग मागे घे, दादा खडग मागे घे.
नाही घेणार.
असं काय करायचं ते? खडग मागे घ्यायचं ना.
माझ्या भावाच्या रक्ताने लाल झालेल्या भूमीवर उभी राहून मी स्वयंवर करू इच्छित नाही. तेव्हा यावेळी या क्षणी मी कोणताच वर पसंत करत नाही. यादव वीरांपाशी मी एवढंच मागणं मागते की माझं करता कुणीही कुणाशी लढू नये. या हतभागी रुक्मिणीचे स्वयंवर मोडले, संपले. दादा, दादा, तुझ्या अंशतः तरी मागणी मी मान्य केली आहे ना? मग आता वर्षभर माझ्या लग्नाचा तू विषय काढू नकोस आणि पुढच्या वर्षी याच वेळी या क्षणी स्वयंवरास पुन्हा सुरुवात कर.
पुढचे पुढे पाहता येईल. चला राजे हो, रुक्मिणीचे स्वयंवर मोडले. राजे हो चला.
रुक्मिणीचे स्वयंवर मोडले, आमच्या सारखे झाले. कृष्णा, रुक्मिणीची आज्ञा नाही म्हणून आता आम्ही तुझ्याशी लढणार नाही, पण विदर्भ देशाची हद्द ओलांडताच मथुरेच्या युद्धास पुन्हा सुरुवात होईल आणि एक वर्षाच्या आत कृष्णवध करून रुक्मिणीशी स्वयंवर करण्याकरता मी कुंडिनपुरास परत येईन. चला राजे हो, रुक्मिणीचे स्वयंवर मोडले, आमचा जय झाला.
रुक्मिणीचे स्वयंवर मोडले, रुक्मिणीचे स्वयंवर मोडले.